रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. सर्व धर्मानुरागी भाविक भक्तांना सप्रेम जय श्रीराम. श्रीक्षेत्र अयोध्याधाम येथे महोत्सव व दिव्य सत्संग. कालावधी 17 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर 2024. श्री राम जन्मभूमी अयोध्याधाम या ठिकाणी भव्य अशा मंदिरात श्रीरामप्रभू विराजमान झाले. येणाऱ्या दीपावलीपर्यंत मंदिराचे शिखरापर्यंतचे कामही पूर्ण होईल. हे सर्व ऐकल्यावर त्या रामजन्मभूमीच्या मंदिराचं प्रत्यक्ष दर्शन, श्री रामलल्लाचं प्रत्यक्ष दर्शन आणि त्या ठिकाणी सत्संगाची आस आपणा सगळ्यांनाच लागलेली आहे. ही आस पूर्ण होण्याकरिताच एक सुवर्ण योग जुळून आला आहे. राष्ट्रसंत आचार्य परमपूजनीय स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज यांचा अमृत महोत्सव, तसेच विद्याभूषण परमपूजनीय सद्गुरू श्री Mukundkaka Jatdevlekar महाराज यांचा सहस्र चंद्रदर्शन महोत्सव. अशा या पर्वकाळाच्या निमित्ताने भव्य अशा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचे आयोजन केलेले आहे. तसेच परमपूजनीय स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या रसाळवाणीतून श्री रामकथा ज्ञानयज्ञ तथा विद्याभूषण परमपूजनीय सद्गुरू मुकुंद काका यांच्या रसाळवाणीतून श्री रामभक्त कथा या दिव्य सत्संगाचं श्रवण करण्याचं सद्भाग्य आपल्याला लाभणार आहे. आपल्या आयुष्यातील अविस्मरणीय न भूतो न भविष्यती असा हा महोत्सव आपल्या सगळ्यांसाठी आयोजित केलेला आहे. समर्थ सत्संग परिवार, चैतन्य गोशाळा परिवार आणि ज्ञानेश नंदिनी प्रतिष्ठान यांनी आवर्जून लवकरात लवकर या संदर्भात आपण नोंदणी करावी आणि नोंदणी शुल्क भरून आपले स्थान निश्चित करावे. या कार्यक्रमाचे महत्त्व लक्षात घेता नोंदणी करणाऱ्या भाविकांचा ओघ मोठा आहे. संख्येची मर्यादा पूर्ण होण्यापूर्वी खाली दिलेल्या क्रमांकांवर आवर्जून संपर्क करावा. श्रीक्षेत्र अयोध्याधाम येथे महोत्सव व दिव्य सत्संग. कालावधी 17 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर 2024. जय श्रीराम.